Sol y arena, oh so.
नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता आपण आहोत पनवेल या ठिकाणी. पनवेल पासून तीस किलोमीटर अंतरावरती असणारं एस पी फार्म हाऊस या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आज उन्हाळा आहे आणि खूप एन्जॉय करणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अनेक वॉटर ॲक्टिव्हिटी म्हणजे वॉटर स्लाइड असतील, रेन डान्स असेल, अशा विविध ॲक्टिव्हिटी आपल्याला इथं करता येणार आहेत. खूप छान रिसॉर्ट आहे. खोपोलीपासून जवळ आहे, पेनपासून फक्त सात किलोमीटर अंतरावरती आहे. खोपोली पेन रोड रोडवरती हे रिसॉर्ट आहे. तुम्हाला दाखवतो, चला सविस्तर व्हिडिओ पाहूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. ही अशी एंट्री आहे, पूर्ण दोन्ही साईडनं झाडं आहेत मस्त एकदम. आत जेवण अनलिमिटेड, सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, खूप काही आहे, व्हेज नॉनव्हेज सर्वच.
When star falls into the sky and summer was going to the end of time, I can see the deadlight eyes were perfect.
हे पहा, इथं आहे counter. हे पहा, हे त्यांचा नंबर आहे, online सुद्धा तुम्ही booking करू शकता. इथं पार्किंग आहे, इथं आपण गाडी पार्क केली.
Is it
तर मित्रांनो, इथं आहे नाश्त्याची सोय. या रिसॉर्टमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तिकीट बुकिंग वगैरे होतं आणि तिकीट बुकिंग झाल्यानंतर इथं आहे नाश्त्याची सोय. हे पहा, नाश्त्यासाठी आपल्याकडं शिरा उपमा आहे, पोहे आहेत, मिसळपाव आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटीचा नाश्ता असतो आणि ही नाश्त्याची इथं व्यवस्था आहे.
really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed
entry केल्यानंतरच असे छोट्या मुलांसाठी हे प्राणी आहेत.
Baby, don't be sorry for me.
मित्रांनो, या रिसॉर्टमध्ये तुम्हाला मुक्कामाची सुद्धा सोय आहे. हे पहा, इकडं राहण्याची व्यवस्था आहे. अशा पद्धतीने रूम आहेत, प्रत्येक एक बंगलो टाईप आहेत. तर इथं तुम्ही रूम बुक करून राहू शकता.
इथं आल्यावर पोरं जाम खुश झाली आणि पोरांना बघून मला सुद्धा आवरलं नाही. मग गुडघा इतक्या पाण्यात मी पण अशी पळत जाऊन जोरात उडी मारली. पाणी होतं गुडघाभरच. हे बघा मित्रांनो, खरं सांगू का, जर तुम्हाला आनंद उपभोगायचा असेल तर छोटं होऊन जगलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी तुम्ही एन्जॉय करण्यासाठी गेला आणि तुमच्या मूळ कॅरेक्टरमधून जर तुम्ही बाहेर होत नसाल, तिथल्या वातावरणाशी मिळतं जुळतं घेत नसाल, तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आनंद उपभोगता येत नाही. मनातल्या सगळ्या किंतु परंतु काढून टाकायच्या आणि भिडायचं आणि फुल एन्जॉय करायचा. आम्ही तेच केलं. शिवा आमची पाण्यात यायला घाबरत होती, त्यामुळे तिला उचलून आणलं आम्ही आतमध्ये. बाहेर कडक ऊन आहे आणि कडक उन्हाच्या तडाख्यात असं कुठंतरी पाणी भेटलं, कुठंतरी सावली भेटली, त्या की मनाला अतिशय आनंद होतो, गारवा मिळतो आणि हा उन्हाळ्यातला आनंद सर्वांनाच हवा असतो. तसाच आनंद आम्ही उपभोगला आहे आणि या स्विमिंग पूलमध्ये, या फार्म हाऊसमध्ये खूप एन्जॉय केला.
चीटिंग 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 करता है तू.
सुरुवातीला कसं नाचावं हा मी पण विचार करत होतो, पण डी जेवर गाणी लागली होती आणि तेव्हा कांगणे सरांचे शब्द आठवले.
मायचान सांगतो, दुनिया काय म्हणेल याचा विचार करू नका.
मायचान सांगतो, दुनिया काय म्हणेल याचा विचार करू नका.
तू मेला ना त्या मातीला येणारे दलिंदर काही म्हणण्यासारखे उनले झाले, मठ्ठा पाहिजे होता.
तू मेला तरी तुझ्या मातीला येणारे काही दलिंदर म्हणण्यासारखे आहेत, ऊन लय झाले, मट्टा पाहिजे होता. त्यामुळं दुनियेचा विचार करू नका, मन मुराद जगा, वेळ फार बलवान आहे, तिची किंमत करा.
त्यामुळं दुनियाचा विचार करू नका, मनमुराद जगा. वेळ फार बलवान आहे, तिची किंमत करा. कारण सबसे बडा रोग मेरे बारे में क्या कहेंगे लोग.
कारण सबसे बडा रोग मेरे बारे में क्या कहेंगे लोग.
तू गेला चार पाच दिवसात तू लोक विसरणार.
तू गेला तरी चार पाच दिवसात तुला लोक विसरणार आहेत.
म्हणून अभिनय तो कभी जीवन तुला जगता आलं पाहिजे.
म्हणून अभिनय तो कभी नाही, जीवन जगता आलं पाहिजे.
बाकी तर समस्या पाचवीलाच पुंजलेल्या आहेत.
बाकी समस्या पाचवीलाच पुंजलेल्या आहेत.
तुम्ही आहात, दिसताय तोपर्यंत तुम्ही आहात. ज्या दिवशी तुम्ही दिसायचं बंद होणार आहात ना, त्या दिवशी कोणी नसणार. त्यामुळे all please focus on your journey.
ए उन्हाळ्याची हाऊस नऊस, ए उन्हातला कडाका, काला कट्टा फ्री आहे हा इथं.
Control, control, Uday.
काला खट्टा मिक्स मध्ये घेतला, फ्री मध्ये आहे, फ्री मध्ये. फुल ऐश करा.
भाई साहब ये किस लाइन में आ गए आप?
हा बघा, आता ह्याच्यामध्ये बसूया आपण, फुल मजा करायची आज.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
इकडं पण एक स्विमिंग पूल आहे, चला पाहूया. नमस्कार. तीन ठिकाणी स्विमिंग पूलचं पाणी वेगवेगळं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की खाली त्यांचा फरशांचा कलर वेगळा आहे, त्यामुळे पाणी वेगवेगळं वाटतंय. पहा तुम्ही. मित्रांनो, ही एक शाळेची सहल आहे आणि या मुलींनी या ठिकाणी वातावरण चांगलं आहे, स्पेस चांगला मिळाला त्यांना, त्यामुळे खूप एन्जॉय केला. बघा तुम्ही, त्याबरोबर आमची फॅमिली सुद्धा आहे सोबत.
आपली लायकी जर आपल्याला कळायची असेल ना, तर आयुष्यात एकदा तरी प्रत्येक तरुणानं कान देऊन ऐका, आयुष्यात एकदा तरी आपण आपलं राहतं गाव सोडलं पाहिजे. कारण माझं तर असं साहेब मत आहे की तीनशे किलोमीटर नंतर आपल्या पोरांची लाज सोडते.
शिवा शिवा. मित्रांनो, पेन पासून अतिशय जवळ असणारं हे एस पी फार्म हाऊस आहे. या ठिकाणी खूप छान अशी फॅसिलिटी आहे. खूप म्हणजे पाण्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत इथं. आता इथं एक जबरदस्त नजारा आपल्याला पाहायला. पाच वाजलेत, साडेपाचला हे रिसॉर्ट बंद होतं. शेवटी नाश्ता मिळतो, नाश्ता करून आपण परतीचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्हालाही या ठिकाणी यायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो, या ठिकाणाला नक्की भेट द्या.
हे प्राणी आहेत, मगर आहे, हरिण आहे, साप आहे, हत्ती आहे, सिंह आहे, ससा आहे, मोर आहेत एंट्रीलाच. इथं पण छोटासा म्हणजे जास्त डीप असणारा स्विमिंग पूल आहे. इथं पण तुम्ही डान्स करू शकता. इथं म्युझिक सिस्टम आहे आणि तुमचं स्वागत करण्यासाठी अशी परी उभा असते. हे पहा, आणि इथून आतमध्ये प्रवेश करायचा.
इथं तुम्ही असं फोटोशूट करू शकता, खूप छान आहे. तुमच्यासोबत लहान मुलं असतील ना, तर लहान मुलांसाठी पैसे वसूल ट्रिप आहे. मोठ्या मा मोठ्या माणसांसाठी सुद्धा खूप छान आहे. तर बघा, आता चालू झाला आहे आमचा झरणा.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo.
Toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
तुम्हाला या ब्लॉगमध्ये किंवा ह्या फार्म हाऊसमध्ये काय आवडलं नक्की सांगा. शुक्रवार अ, सोमवार ते शुक्रवार अ, या रिसॉर्टचा टाईम वेगळा आहे आणि शनिवार रविवारचा टाईम वेगळा आहे. आणि शनिवार रविवारी जर तुम्ही येणार असाल तर शनिवार रविवारी तुम्हाला एक एक्स्ट्रा गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे या ठिकाणी हा जो हॉल आहे या हॉलमध्ये लावणीचा कार्यक्रम असतो, फक्त शनिवार रविवारसाठी आहे. आणि सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण व्हेज नॉन व्हेज आणि संध्याकाळी चहा नाश्ता असा दिनक्रम आहे यांचा. तर या ठिकाणाला नक्की भेट द्या, खूप छान आहे. आता आम्ही जाताना इथं चहा नाश्ता करतोय, चहा नाश्ता करून जाणार आहोत आपण. नाश्त्याला वडापाव आहे इथं, चहा, स्विमिंग पूलचा वेळ, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. नये म्हणून खूप छान संदेश दिला इथं. पहिला दिवस शेतकऱ्याला दाखवला आहे, त्यानंतर नऊ दहा दिवस, त्यानंतर साठ सत्तर दिवस, त्यानंतर एकशे तीस दिवस, एकशे पंचेचाळीस दिवस आणि पूर्ण अन्न तयार झाल्यानंतरचा फोटो आहे. हे पहा, महिने लागतात पिकवायला आणि एक मिनिट लागतो फेकायला. माझे स्वच्छता म्हणजे अन्न वाया घालवू नये यासाठी हा मेसेज आहे. कारण ही हा जो मंडप आहे तिथे जेवणाची व्यवस्था आहे. चौकशी या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपूया.